हे चंद्रकोर नेकलेस बनवते मी. त्यासाठी ही जम्परिंग आहे ना, ही मायक्रो पॉलिशमध्ये तार असते, ही वजनावर आणायची असते, म्हणजे कसे ती स्वस्तात पडते आणि चांगली क्वालिटी असते. आणि ती कट करून जेवढी साईज मोठी पाहिजे मोठी करता येते, छोटी पाहिजे छोटी, तसं हे लुक बनवून ते यूज करायची. ती काळी पडत नाही, चांगली राहते. हे आता चंद्रकोरचे नेकलेस मी बनवते. दोन याचे चंद्रकोर आहे आणि मोरपंखी. दिवाळीसाठी ऑफरसाठी हे काढलेत. तुम्हाला कशी वाटते माझी ज्वेलरी तुम्ही कमेंट करून सांगा. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही मला लाईक किंवा काही कमेंट करा, पण नाही आवडत तर त्याच्यावर काय रिप्लाय म्हणजे काय इम्प्रूव्ह करायचं तेही तुम्ही सांगू शकता मला. तुम्हाला कसे वाटते तेही मला सांगा, आवडत नसेल तरीही सांगा. हे नेकलेस मी नवीन पॅटर्नमध्ये बनवायचा प्रयत्न केला आहे, कसं आहे तेही सांगा, चांगलं आहे की नाही, काय याच्यात चेंजेस काय करायचे का. तुम्हाला कोणत्या कलरचं आवडतं, ग्रीन की रेड? ग्रीनमध्येही प तसं आहे की चंद्रकोर. हे मी दिवाळी ऑफरसाठी काढले आहेत नेकलेस, पण लिमिटेड ऑफर आहे, हे पीस आहेत. तुम्हाला हवं असलं तर मी नंतर क हे करते, सांगते त्याची प्राईस कसं आहे ते तुम्ही सांगा मला. याच्यावर तिन्ही याच्यावर इयरिंग आहेत तिन्ही नेकलेसवर. Thank you.